बघा, 1 2 3 4 5 6 7 ते 99 पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज किती, म्हणजे या ठिकाणी 1 पासून ते 99 पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज ही आपल्याला करायची आहे. मग ज्या वेळेला अशा प्रकारे 1 पासून पुढील कुठल्याही क्रमिक संख्येची बेरीज विचारलेली असेल त्यावेळेला आपण जे सांगितलेलं आहे ते सूत्र या ठिकाणी वापरायचं. मग यामध्ये शेवटची संख्या ही 99 आहे, त्याच्या पुढील संख्या म्हणजेच 100. मग शेवटची संख्या गुणिले शेवटच्या संख्येपुढील संख्या भागिले 2 करायचं. मग शेवटची संख्या 99 आहे, त्याच्या पुढील संख्या 100 आहे, भागिले 2 केलं. मग या ठिकाणी बघा 99 गुणिले 100 भागिले 2 केल्यानंतर या ठिकाणी काटाकाटी करूयात. काटछाट केल्यानंतर बे एक बे, आठ बे पंचे 10 आणि या ठिकाणचा इथं दिला म्हणजेच आलं 99 गुणिले 50. मग या ठिकाणी आता गुणाकार करून बघूयात. तर 50 याच्यामधील 0 आपण लिहून घेतला, त्याच्यानंतर 5 9 45ला 5 हातचे 4, परत 5 9 45 आणि पुन्हा हातचे आलेले 4 याच्यामध्ये ॲड केले ते झाले 49. म्हणजेच या प्रश्नाचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे 4950. आणि 4950 हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आहे. 1 2 3 4 ते 222 पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज किती आहे. आता बघा 1 पासून ते 222 पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज किती आहे अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न सोडवत असताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की ज्या वेळेला 1 पासून पुढील कुठल्याही क्रमिक संख्येची बेरीज आपल्याला विचारलेली असेल त्यावेळेला काय करायचं, तर विचारलेल्या शेवटची जी संख्या आहे ही शेवटची संख्या गुणिले शेवटच्या संख्येच्या पुढील संख्या भागिले 2 या सूत्राचा वापर करायचा आहे. मग या ठिकाणी बघा मित्रांनो, शेवटची संख्या आहे 222 आणि त्याच्या पुढील संख्या जी येते ती 223 येते, म्हणून या ठिकाणी 222 गुणिले 223 भागिले 2 हे आपण या सूत्रामध्ये मांडून घेतलं. आता या ठिकाणी काटछाट करून घेऊयात. तर 2 222ला भाग जातो, मग बे एक बे, बे एक बे, बे एक बे आणि बे एक बे म्हणजे 111 गुणिले 223 ही संख्या या ठिकाणी आलेली आहे. मग या ठिकाणी 111ला 223ने गुणून घेऊयात. सर्वात अगोदर 3ने गुणून घेऊयात. 3 1 3, 3 1 3, 3 1 3. त्यानंतर पुढील 2ने गुणण्या अगोदर एकक स्थानच्या संख्येने गुणलेला आहे म्हणून एकक स्थानी 0 हा अंक लिहून घेतला. त्यानंतर 2ने गुणून घेऊयात. बे एक बे, बे एक बे आणि बे एक बे. त्याच्यानंतर शतक स्थानचा जो 2 आहे या 2ने आपण गुणून घेऊ.
तत्पूर्वी शतक स्थानचा 2 असल्यामुळे एकक आणि दशक स्थानी आपल्याला 0 द्यावा लागेल. मग 0 दिल्यानंतर बे एक बे, बे एक बे आणि बे एक बे अशा प्रकारे याचा गुणाकार आला. आता जे उत्तर आलेलं आहे या तिन्ही उत्तराची आपण बेरीज करून घेऊयात. तर 3 या ठिकाणी 3 0 0 3, 3 अधिक 2 बरोबर 5 अधिक 0 बरोबर 5च. त्याच्यानंतर 3 अधिक 2 होतात 5 आणि यामध्ये परत 2 मिसळले झाले 7. यानंतर 2 आणि 2 मिळून होतात 4 आणि राहिले 2, 2 अशी 2. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे 24,753 आणि हा जो पर्याय आहे तो आहे पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी. 1 2 3 4 ते 40 पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज किती? आता अशा प्रकारचा प्रश्न आल्यानंतर बरेच विद्यार्थी गोंधळून जातात आणि 1 ते 40 पर्यंतच्या संख्या बेरीज रूपामध्ये लिहून त्याची बेरीज करायला पाहतात, परंतु यामध्ये आपला बराचसा वेळ जातो. हे गणित एका झटक्यामध्ये कसे सोडवायचे यासाठी एक सूत्र सांगतो, त्या सूत्राचा वापर करून काही सेकंदामध्ये हे उदाहरण आपण सोडवू शकतो. तर बघा काय करायचं आहे, शेवटची संख्या गुणिले त्याच्याच पुढील संख्या भागिले 2 या सूत्राचा वापर करून आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे. तर बघा या ठिकाणी शेवटची जी संख्या आहे ही आहे 40, म्हणून 40 या ठिकाणी लिहून घेतलं, गुणिले शेवटच्या संख्येच्या पुढील संख्या म्हणजे 40च्या पुढची संख्या ही काय असणार आहे, ही असणार आहे 41 भागिले 2, म्हणजेच या ठिकाणी 40 गुणिले 41 भागिले 2 आलं. या ठिकाणी आपण काटाकाटी केली, बे एक बे, बे दोन्ही 4, म्हणजेच या ठिकाणी उरले 20 गुणिले 41 आणि ज्या वेळेला 20 गुणिले 41 याचा आपण गुणाकार करणार आहोत तर बघा 20 एक 20, 20ला 0, हातचे आले 2, 20 एक 20, 20 दोन्ही 40, 20 त्रिक 60, 20 चौक 80 आणि हातचे आलेले 2 झाले 82, म्हणजेच याचं जे उत्तर आलेलं आहे ते आहे 820 आणि 820 हे उत्तर आपल्याला कुठं दिसतंय तर पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी पाहायला मिळत आहे मित्रांनो. पुढील उदाहरण आहे 1 2 3 4 ते 60 पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज किती आहे? तर आपल्याला पाठीमागे जे सूत्र सांगितलं त्याप्रमाणेच करायचं. या ठिकाणी शेवटची संख्या ही 60 आहे म्हणून या ठिकाणी 60 लिहून घेतलं, गुणिले 60च्या पुढील संख्या 61 आहे म्हणून 61 लिहून घेतलं, भागिले 2 केलं, म्हणजे 60 गुणिले 61 भागिले 2 केलं. आता या ठिकाणी काटछाट करूयात. तर बघा 60 या संख्येला 2ने भाग जातो म्हणून बे एक बे, बे त्रिक 6, 0 उरलेला तसाच पुढे ठेवला, झाले 30 गुणिले 61. मग या ठिकाणी 30 गुणिले 61 या संख्येचा गुणाकार करून पाहूयात. तर बघा 30 एक 30, 30ला 0 हातचे आले 3 आणि 30 सक्क 180, 180 आणि 3 होतात 183. म्हणजेच या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आहे 1830 आणि 1830 हा पर्याय आहे, पर्याय क्रमांक 1.